आज आजी करणार आहे बघा मंडळी बटाट्याचं आणि वांग्याचं कालवण. हे बघू शकतात कापून ठेवले आणि दोन वगैरे तेल टाकायचं आहे बघा कढीमध्ये आणि चुलीवरचं एकदम चांगलं पौष्टिक कालवण होणार आहे. आजी सकाळी सकाळी थंडीमध्ये न सुटर घालता लगेच चुलीजवळ येऊन बसले आणि कालवणाची तयार करताय आणि भाजी एकदम पौष्टिक आणि चविष्ट होणार आहे मंडळी. हे बघा, इथं मसाल्याचा डबा आहे. आता तेल गरम व्हायला टाकलंय आणि हे बघा इथं मसाला घ्यायचा आहे तुम्हाला कांदा कोथिंबीरचा, तो एक चमचा टाकायचं नियोजन आहे वाटतं. आणि बघा एक चमचा टाकायचा आहे चांगल्या उकळलेल्या तेलामध्ये. त्याच्यानंतर ते थोडं हलवून घ्यायचं आहे बघा. आणि बटाट्याची खापा करेल आणि वांग्याच्या ते व्यवस्थितपणे टाकले आहे बघा. आजी आजी टाकताय होतं होतं. आणि चुलीवरचे एकदम पौष्टिक पदार्थ होतात खायला पण आणि शरीरासाठी पण चांगले राहतात. ते बघा मस्तपैकी हलवून घ्यायचे एकदम, कारण की ते मसाला बिसाला लागला पाहिजे त्यांना. आणि इथं ते पाणी आपल्याला खराब फेकून द्यायचंय. हे बघा मिक्सरमधून ती मिरची आणली होती दळून, ती टाकायची म्हणजे त्याच्या संगे शेंगदाणे काय असेल ते शेंगदाणे. अजून काय काय लागत आहे आजी?
लसूण, खोबरं, शेंगदाणे, मिरची.
लसूण, खोबरं, शेंगदाणे, मिरची हे सर्व आपल्याला मिक्सरमधून दळून आणायचं आणि बघू शकतात एकदम एकदम भारी दिसू राहिले, एकदम मस्त स्वादिष्ट वाटतंय. आणि अजून आहे ते भांड्यामध्ये मिक्सरच्या आणि थोडंसं जाड मीठ टाकायचं आता वाटतं. बोल.
आता जाड मीठ टाकायचं, मग शिजल्यावर ते परत कालवून घालायचं, आपल्याला वाटण तेवढं करायचं.
अंदाजानुसार टाका आणि तुमच्या घरांच्या मेंबरनुसार अंदाज ठेवा तुम्ही. आजींना खूप अनुभव आहे जुना आणि एकदम चुलीवरचा हा पौष्टिक आहार होणार आहे आमच्यासाठी. आणि आजीचं ते मीठ टाकल्यानंतर हलवण्याचं काम चालू झालेलं आहे आणि ते वांग्याच्या फोडी आणि बटाट्याच्या फोडी एकदम मस्तपैकी हलवत आहे. आणि मसाला पण बघू शकतात एकदम गावरान स्टाईलनी एक कालवण चालू आहे. आणि एक गल्लास भरून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर ते मिक्सरच्या भांड्याने पाणी तुम्हाला टाकायचं, कारण की तेल बिल आलं पाहिजे ना त्याला. हे बघू शकता बा, आजी हलवायला लगेच सुरुवात केली आहे त्यांनी. आणि सोपी सिंपल भाजी आणि एकदम चांगली पण लागणे आणि चविष्ट होणार आहे. भले ती तुम्हाला थोडी पातळ दिसत असेल पण तिची चव एक नंबर राहणार आहे.
अजून तिला शिजून परत कालवायचंय.
आजींचं म्हणणं आहे अजून तिला शिजून परत कालवायचं आहे.
परत खोबरं ते टाकायचं.
त्याच्यामध्ये पुन्हा एकदा खोबरं आणि मसाला दळून आणेल तो टाकायचा आहे. पहिल्यांदा एवढं गरम होऊन द्यायचं आहे बघा मंडळी, शिजवून द्यायचं आहे.
शिजून द्यायचं.
भाजीला उकळी यायला लागली आणि गरम जोरात जाळ चालू आहे बघा. या बघा, लाल लाल जरक दिसतो व्हिडिओमध्ये, तुम्ही बघू शकतात. आणि मोबाईल सुद्धा हिटिंग होतो इथं बघा, जवळ चुली जवळ नेलं डायरेक्ट टेम्परेचर वाढवतात, शक बंद होतो. आणि आता इथं आपल्याला हे टाकायचं आहे त्याच्यामध्ये आणि व्यवस्थित भाजी पुन्हा पोस्ट करणार आहे आजी, एकदम स्वादिष्ट. आणि बघू शकतात गरम गरम वाफ निघू राहिली आपल्या कालवण भाजीमधून. खालून जोरदार चुलीवरचा जाळ चालू आहे आणि आजी पण बघताय त्याच्याकडे, एवढे गरम वाफ निघते. आणि ते व्यवस्थित गरम झाल्यावर थोडी हलवून घ्यायची, ते पाहायची घट झाली का नाही जास्त त्याच्यामुळे. आजींचं म्हणणं आहे, एवढा मसाला घातल्यावर किती घट होऊ शकते ती, एकदम मस्त आणि चांगली भाजी होणार आहे. चार माणसांसाठी इथं पौष्टिक भाजी एकदम स्वादिष्ट होणार आहे. वांग्याची आणि बटाट्याची मिक्स भाजी, थोडासा रस्सा बनवा धरणार आहे वाटतं आजी. हे बघा, आपल्याला 5 ते 10 मिनटं चांगलं चुलीवर उकळून द्यायचं. कालवण उकळ्या कशा दिसताय. आणि इकडं पाणी वाटायचं मसाल्यामध्ये आणि तो मसाला आता पुन्हा वाटायचं वाटतं त्याच्यामध्ये भाजीमध्ये, बघू शकता. हे बघा, असं हलवून घ्यायचं, एकदम वाफा गरम गरम झालं पाहिजे. आणि हे बघा शिजलंय का नाही बघा, आजी बघताय बटाटं शिजलंय वाटतं आता एकदम मस्तपैकी. पण वांग्यांचा डाऊट आहे आजीला वाटतं अजून शिजेल नाही ते म्हणून.
असं यंदा असं नाही का?
आणि लवकर शिजण्यासाठी आजीने डायरेक्ट गरम पाण्यावरच ताट घेऊन डायरेक्ट कढईवरती ठेवलेलं आहे, कारण की लवकर शिजण्यासाठी आजींना टाइम झाला मेंढ्या सोडायसाठी. आणि ते ताट काढून घ्यायचं बघा, आणि गरम वाफ आहे बघा कसं भाजी दिसते. आणि त्याच्यामधून ते आता मिक्सरच्या भांड्यामधलं आपल्याला ते मसाला वाटायचं, ते शेंगदाणे खोबरं आणि ते. आणि बघा भाजी एकदम आता घट्ट घट्ट होणार आहे. पाणी घ्यायचं पुन्हा पूर्ण धुवून घ्यायचं मस्त व्यवस्थित म्हणजे. आणि ही भाजी आपली आजी लहानपणापासूनच चुलीवर स्वयंपाक करताय. आणि हे 3-4 माणसांसाठी भरपूर कालवण आहे आजींचं म्हणणं आहे. भले तरी नाही पण स्वादिष्ट आणि चवीला चांगले आजींचं म्हणणं आहे पहिल्यापासून, तरी नाही आली तरी चालेल, पण कालवण एकदम चांगलं लागलं पाहिजे चवीला. आणि इथं बघू शकतात कढई मस्तपैकी आता भाजीला उकळे आले कालवणाला. आणि एक कालवण आहे आपलं वांगे आणि बटाट्याचं. आणि फायनली भाजी झालेली आहे बघा, बघू शकता तुम्ही पण. आणि व्यवस्थित आता गरम झाली आहे आणि स्वादिष्ट आणि तरी पण आलेली आहे तिला मस्तपैकी. आणि मिळूया नवीन व्हिडिओमध्ये, तोवर जय श्रीराम, जय महाराष्ट्र, धन्यवाद.